बाजारात मिळणारा कोहळा हा बऱ्यापैकी सगळ्यांना माहीतच असेल, पण कोहळ्याचा ज्यूस पिण्याचे अनेक फायदे आहेत. आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत कोहळ्याचा ज्यूस पिण्याचे नेमके फायदे काय आहेत ते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता कोहळ्याला पेठा देखील म्हणतात. आता कोहळ्याचे ज्यूस पिण्याचे काय काय फायदे आहेत ते जाणून घेऊयात. कोहळा वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतो. डॉक्टरांच्या मते पेठ्यात कमी कॅलरीज आणि मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ पोट भरल्याप्रमाणे वाटतं, त्यामुळे ओव्हर इटिंग थांबवता येऊ शकतो. पेठ्याचं सेवन वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. कोहळ्याचं ज्यूस तुम्हाला हायड्रेट राहण्यासाठी मदत करतं. कोहळ्याच्या रसामध्ये पोटॅशियम असतं, जे एक चांगलं ड्युरेटिक आहे. याच्या सेवनानं शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. सकाळच्या वेळी पेठ्याचा रस प्यायल्यानं अनेक प्रकारच्या आजारापासून लांब राहता येऊ शकतं. त्याचप्रमाणे कोहळ्याचा रस प्यायल्यानं शरीरातील टॉक्सिन्स बाहेर निघतात. दररोज सकाळी एक पेला ताजा कोहळ्याचा रस प्यायल्यानं शरीर डिटॉक्स होण्यासाठी मदत होते. यासह पचनक्रिया योग्य राहते आणि चयापचय देखील वाढते. अशा स्थितीमध्ये ॲसिडिटी आणि रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी कोहळ्याचा रस फायदेशीर ठरू शकतो. पोषक तत्वानं भरपूर आणि प्रथिनयुक्त कोहळ्यामध्ये विविध प्रकारची पोषण द्रव्ये आढळतात. कोहळ्यामध्ये vitamin A, C, calcium, zinc असे सर्व पोषक घटक आढळतात, जे शरीराच्या अनेक गरजा पूर्ण करतात आणि अनेक रोगांपासून वाचवतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोहळ्याचा रस कसा तयार करायचा, चला जाणून घेऊयात. काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा बाजारातून एक मोठं कोहळा घेऊन यायचंय. कोहळ्याचा रस <clears throat> करण्यासाठी सगळ्यात आधी कोहळ्याचे काप करायचे, त्यानंतर त्याची साल आणि त्याच्या बिया व्यवस्थितरित्या काढून घ्यायचे. एकही बी राहता कामा नये, नाहीतर तो रस कडू लागू शकतो. आणि कोहळ्याचे छान काप केल्यानंतर ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. रस तयार झाल्यानंतर एका स्वच्छ कपड्याच्या मदतीनं किंवा गाळणीनं एका ग्लासामध्ये तुम्ही गाळून घ्यायचे आणि हा रस तुम्ही रिकाम्या पोटी नक्की प्या, यामुळे तुम्हाला बरेचसे फायदे होतील. कोहळ्याचा रस सकाळी उठल्या उठल्या नक्कीच पिया, त्यामुळे तुम्हाला अनेक फायदे होतील. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.